नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा नगर परिषद निवडणूक रणधुमाळी. परंडा शहर भयमुक्त खड्डेमुक्त करण्याचा विश्वजित पाटील यांचा संकल्प. प्रचार फेऱ्यांनी राजकीय वातावरण तापले.
सर्वप्रथम म्हणजे भयमुक्त परंडा. आज परंडा शहरामध्ये जे वाढती गुन्हेगारी आहे आणि दहशतीचं वातावरण जे आहे ते आम्ही सर्वप्रथम त्याच्यावरती कुठेतरी आळा घालणार आहोत.
या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक AC, non AC room, parking सुविधा, 24 तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क 9730946447. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स 2, बार्शी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषद निवडणूक रणसंग्राम आता निर्णायक टप्प्यात दाखल झाला असून प्रचाराला वेग आला आहे. गल्ली बोळांमध्ये प्रचाराची धडाकेबाज चढाओढ, दारोदारी भेटीगाठी आणि सोशल मीडियावर चर्चांनी राजकीय वातावरण तापलं आहे. जनशक्ती नगरविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वजित पाटील यांनी स्पष्ट संदेश दिला आहे की परंडा शहर भयमुक्त आणि खड्डेमुक्त करणार असल्याचे पाटील यांनी पूज्यनगरी न्यूजशी बोलताना सांगितले. जनतेचा सन्मान, सुरक्षित शहर व दर्जेदार सेवा हा आमचा अजेंडा आहे. जनशक्ती नगरविकास आघाडीच्या जाहीरनाम्यातील महत्त्वाचे मुद्दे: भयमुक्त व खड्डेमुक्त परंडा, शुद्ध व पुरेसे पाणी पुरवठा, अखंडित वीज पुरवठा, नागरिकांसाठी सुलभ प्रशासन, रोजगार निर्मिती योजना, शहरात CCTV व्यवस्था यासह विविध मुद्दे घेऊन निवडणुकीच्या फडात उतरले आहे. शहरातील विविध प्रभागांत सुरू असलेल्या प्रचार फेऱ्यांमुळे वातावरण ढवळून निघाले आहे.
सध्या नगरपालिका निवडणुकीचा प्रचार जोरामध्ये सुरू आहे, तर तुम्ही कोणते मुद्दे घेऊन मतदारापर्यंत जाता आणि कोणत्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवता?
तसं बघायला गेले तर तसे अनेक मुद्दे आहेत, पण मी आज आपल्या माध्यमातून काही ठराविक मुद्दे आपल्यासमोर मांडतो. सर्वप्रथम म्हणजे भयमुक्त परंडा. आज परंडा शहरामध्ये जे वाढती गुन्हेगारी आहे आणि दहशतीचं वातावरण जे आहे ते आम्ही सर्वप्रथम त्याच्यावरती कुठेतरी आळा घालणार आहोत. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असा की धूळमुक्त व खड्डेमुक्त परंडा. आपण जर पाहिलं असेल तर आज पूर्ण शहरामध्ये हे धुळीचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे आणि रस्त्यावरती खडी पसरलेली आहे, त्याच्यातून अपघाताचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे बरंच. आणि त्याचबरोबर आम्ही महिलांसाठी असेल, व्यापारी वर्गांसाठी असेल, जागोजागी आम्ही शौचालयाची व्यवस्था करणार आहोत. असे हे काही प्रामुख्याने मुद्दे आहेत. आणि विद्युत जो पुरवठा जो नेहमी आपला खंडित असतो त्याच्यावरती आम्ही प्रामुख्याने काम करणार आहोत, ते अखंडित ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ज्यावेळेस तुम्ही मतदारापर्यंत पोहोचतात, तुम्ही तुमचे मुद्दे मांडता, पण जनतेची समस्या काय आहे, मतदारांची मागणी काय आहे आणि त्यांना काय हवं आहे?
सर्वप्रथम म्हणजे मी मागील काही दिवसांमध्ये जे मतदार बांधव आहेत त्यांच्या गाठीभेटी घेत आहे, थोडा मोठ्यांचा आशीर्वाद देखील घेत आहे जाऊन, तर त्याच्यातून मला जो प्रतिसाद भेटत आहे तो एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद भेटत आहे आणि त्याचबरोबर काही लोक त्यांच्या समस्या देखील व्यक्त करत आहेत. आता आपण जर पाहायला गेलं तर शहरातील जो मुख्य रस्ता आहे आपला कोर्टापासून ते ST स्टँडपर्यंत, त्याच्यावरती पूर्ण त्याचं काम अपूर्ण आहे. त्याचं काम अख्ख्या रस्त्यावरती धूळ आणि खडी पसरलेली आहे. तसंच तुम्ही कुर्डवाडी रोड पहा आपला, किंवा मग खासापुरीचा रोड बघा, बाऊची चौकाचा जो रोड बघा, ते पूर्ण कामं अपुरे आहेत. विरोधक फक्त सांगतात की 150 कोटीचा निधी आणला, 200 कोटीचा निधी आणला, मग हा निधी गेला कुठं नेमकं? कारण आपल्याला बघायला गेलं तर संपूर्ण व्यापारी वर्ग असेल, संपूर्ण या शहराचा मतदार बांधव असेल, ह्या धुळीमुळे त्रासलेला आहे. तर कुठे ना कुठे त्यांना या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने त्या मतदारांना, आपल्या या परांडा शहरातील जनतेला ते 150 ते 200 कोटीचा जे तुम्ही म्हणतात निधी आणला, त्याचा त्यांना हिशोब त्यांना द्यावा लागेल.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.